उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
मराठा समाजातील व्यक्तींना आदिवासींचे जात प्रमाणपत्र देणाऱ्या उपायुक्त संगीता चव्हाण यांना नोकरीतून काढा, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा प्रतिनिधी. मराठा समाजातील तरुणांना बोगस आदिवासी प्रमाणपत्र देणाऱ्या छत्रपती संभाजीनगर आदिवासी विकास विभागातील उपायुक्त संगीता चव्हाण यांना सेवेतून काढून टाका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, जगदीश डुडवे, दिनेश पवार, सुरेश पवार, पप्पू अवाया आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती संभाजीनगर येथील लक्ष्मण तुकाराम कन कनले या मराठा समाजाच्या व्यक्तीला मन्नेरवालू जमातीचे बोगस जात प्रमाणपत्र उपायुक्त संगीता चव्हाण यांनी दिलं. या मराठा समाजाच्या व्यक्तीला या जातीच्या प्रमाणपत्राबाबत तत्कालीन उपायुक्त जात पडताळणी समिती औरंगाबाद श्री दिनकर पावरा यांनी संशय आल्यामुळे नोटीस पाठवली होती, परंतु ती नोटीस रद्द करून या उपायुक्त संगीता चव्हाण या महिलेने शहाणपणा करून या मराठा समाजाच्या व्यक्तीला आदिवासींचं जात प्रमाणपत्र दिलं. हे जात प्रमाणपत्र यांनी पैसे देऊन दिलं असा आम्ही स्पष्ट आरोप करतो. या जात प्रमाणपत्राच्या आधारे या मराठा समाजाच्या व्यक्तीने आमच्या आदिवासींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी केली, आदिवासींचा आरक्षणाचा लाभ घेतला, नोकरीमध्ये फायदा घेतला, उच्च शिक्षणामध्ये त्यानेच नाही तर त्याच्या कुटुंबाने या जात प्रमाणपत्राचा गैरफायदा घेतला. म्हणून अशा पद्धतीने बोगस जात प्रमाणपत्र घेणारे जेवढे दोषी आहे त्यापेक्षा जास्त दोषी हे बोगस जात प्रमाणपत्र देणारे अधिकारी आहेत. यांची चूक माफ करण्यासारखी नाही आहे. या संगीता चव्हाण उपायुक्त यांना माननीय आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेजी यांनी सस्पेंड जरी केलं असलं तरी अशा दोषी अधिकाऱ्यांना नोकरीतूनच काढून टाकले पाहिजे, अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.